हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. इव्हनिंगची वेळ आहे, जीही झाडणं लोटणं होतं झालेलं आहे, फ्रेश झाले, देवाला दिवा लावला. आता मी करत आहे रात्रीचा स्वयंपाक. तर स्वयंपाकात विचार केला की भाकरी भाजी बनवायचा विचार होता, पण नंतर वाटलं की बाबा खिचडीच बनवावी. भाजी बनवायचंच एक मोठं टेन्शन असतं. तर म्हटलं आता भाजी आणि भाकरी करण्याचं गोंधळच नको, खिचडी बनवावी साधी सिंपल. तर इकडं सगळं काढून घेत आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं स्वच्छ धुवून सुकवून मी कवरमध्ये बांधून ठेवलेलं आहे. डब्बे पण आले ते, पण त्या डब्याचे टोपणं जे आहेत इतके गच आहेत ना, निघतच नाही आहेत ते, त्यामुळे ते डबे मी काढलेलेच नाही आहेत, जशाल तसे ठेवलेले आहेत. आणल्यानंतर अगोदर आणल्यानंतर खूप आपल्यामध्ये एक उल्हास असतो ना की ते यूज करायचं, कशा पद्धतीने करायचं, म्हणजे कितीही वेळ लागो त्यावेळेत करावं असं वाटतं, पण नंतर नंतर कंटाळा यायला लागतो आपल्याला. तसंच झालेलं आहे मला. त्या डब्याचे टोपणे इतके फिट आहेत ना, जे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी आणलेले होतं आम्ही, अजिबात निघत नाहीत. आणि एक एक वेळा काय होतं ना, मी भाजी वगैरे कट करून त्यामध्ये ठेवली, ते टोपण काढता काढताच भाजी अर्धी खाली सांडून जाते, म्हणून मी सगळे डबे काढून ठेवले आणि स्वच्छ धुवून मी कवरमध्येच ठेवत असते. आणि आठ दिवस फ्रेश पण राहते, म्हणजे गाठ मारून ठेवली ना त्यामध्ये हवा वगैरे जात नाही, पॅक बंद असतं, त्यामुळे ताजं फ्रेश बनवून राहतं. तर तेच घेतलेलं आहे. इकडे टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं काढून घेतलं आणि तांदूळ इकडे दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि भिजत ठेवले थोडा वेळ, तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. आणि एक वाटी मी मूगडाळ पण घेतलेली आहे, म्हणजे मूगडाळ टाकून खिचडी बनवणार आहे, खूप छान बनते. दिनेशला इकडे लसूण सोलण्यासाठी दिलेला आहे आणि त्याचं चालू आहे गुणगुण गुणगुण चालू आहे त्याची. तुम्ही विचारत होता की ताई वैष्णवी कोण आहे, तर वैष्णवी माझ्या बहिणीची मुलगी आहे. मी इकडे घेऊन आलेले होते. विचार होता की सुट्ट्यामध्ये इतकं ठेवून घ्यावं जोपर्यंत की शाळा चालू होते त्यांची तोपर्यंत, पण तिची तब्येतच ठीक राहत नव्हती आल्यापासून, तब्येत बिघडत होती त्यामुळे, आणि ती सांगतही नव्हती, ते एक मोठं टेन्शन आलेलं होतं. तरी पण आता वैष्णवीची तब्येत ठीक आहे, मी तिला फोनवर आत्ताच बोललेली आहे. तर म्हणत होती मावशी मी परत येणार आहे, तर ठीक आहे म्हणले ये, म्हणजे दोन महिने शाळा सुट्टी असतात, मग दोन महिन्यामध्ये ती इकडं आईकडे किंवा माझ्याकडे राहत असते. तर इकडं सगळी तयारी मी करून घेतलेली आहे आणि इकडं तिकडच्या काउंटर मी कुकर ठेवलेला आहे गॅसवरती आणि इकडं मी चहा बनवत ठेवलेला आहे. म्हणजे मी दुधाचा चहा प्यायचं बंदच केलेलं आहे, पण कधी अधूनमधून पित असते, ज्या दिवशी डोकं वगैरे जड येतं किंवा काम करण्याची एनर्जी राहत नाही माझ्यामध्ये, त्यावेळेस मी करत असते. तर इकडं चहा बनवत ठेवलेला आहे आणि तिकडं कुकर पण गरम झालेला आहे आणि बाकीची पूर्ण तयारी केलेली आहे. दिनेशने लसूण सोलून दिलेला आहे आणि इकडे खिडकीमध्ये बघू शकता तुम्ही बॉटल्या ठेवलेत पाण्याच्या रिकाम्या झालेल्या, म्हणजे खूप गरमी होत आहे आणि फ्रीजमध्ये जसं पाणी भरून ठेवतो ना तसं संपत आहे. एक बाटली घेतली, लावली तोंडाला की पूर्ण बाटली संपत आहे. इतकी गरमी, इतकी दगदग, इतकं पाणी पाजवायला लागलेलं आहे. जेवण कमी आणि पाणी जास्त असं झालेलं आहे आता, आणि पाणी पण ठीक पण असतं. तर नंतर ते बाटल्या भरून ठेवणार आहे. अगोदर मी खिचडी बनवून घेते. तर इक तिकडच्या काउंटरला थोडासा हात हे होतं माझं, तर इकडच्याच मी बर्नरवर ठेवलेले आहे परत, म्हणजे थोडासा आपला हात खेळता असतं इकडं, तिकडे थोडीशी अडचण वाटते त्या साईडला, म्हणून चहा तिकडे ठेवला.
चहाला पण उकळी आलेली आहे. तर आता ग्लासात ओतून ठेवलेलं आहे, म्हणजे निवांतपणे गार झाल्यानंतर पिणार आहे. अगोदर मी इकडे खिचडी बनवून घेते. तर कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे आणि इकडे लसूण ठेसून घेतलेला आहे. आलं वगैरे नाही घेतलेलं आहे, म्हणजे आलं संपलेलं आहे यावेळेत, फक्त लसूणच टाकलेला आहे मी. तर दहा बारा पाकळ्या लसूण मोठा मोठा ठेसून घेतला, टाकलेला आहे. परतून घेऊया. हलकासा लसणाचा कलर चेंज झाला की यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. मिरच्या पण बघू शकता ठेवल्या ठेवल्या एक दोन त्यामध्ये लाल पण झालेले आहेत. तर मिरची टाकून परतून घेतला. आणि हे जे कांदा आहे ना उभा कट केलेला, दुपारी जेवण करते वेळेस चिरून घेतलेला होता मी, पण थोडंफार खाल्लेलं आहे, बाकीचं राहिलेलं आहे. आणि तसंच ठेवलं तर ते कांद्याचं करायचं काय, नंतर वास पण येतो. तर मी काय केलं आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि जसं हिरवी मिरची परतून घेतली तसं कांदा टाकलेला आहे. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि दिनेशची गुणगुण चालू आहे, काहीतरी काही सांगत असतो, असं मम्मी तसं मम्मी, त्याला बोलत बोलत मी इकडं खिचडी बनवत आहे. तर इकडं कांदा परतून घेतला, नंतर मी कोथिंबीर टाकली, सुके मसाले टाकलेले आहे, जसं अर्धा चमचा हळदी पावडर टाकली, एक चमचा धना पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण मी हिरवी मिरची पण टाकलेली आहे. परतून घेतल्यानंतर मी टोमॅटो टाकलेले आहेत, परतून घेऊया. आता जे तांदूळ मी पाण्यात भिजत ठेवले होते पूर्णपणे पाणी काढून घेतलेले आहे. एक पंधरा वीस मिनिट तांदूळ भिजलेले आहेत आणि छान खिचडी पण तयार होते भिजवल्या तांदळाची, एकदम मोकळी सक आणि मऊसूत. तर पूर्णपणे तांदूळ टाकलेले आहेत फोडणीमध्ये आणि थोडा वेळ परतून घेऊया. आणि शेवटला मुगाची डाळ टाकणार आहे. खूप छान टेस्टी खिचडी पण तयार होते. परतून घेतलं थोडा वेळ तांदूळ मी फोडणीमध्ये, नंतर मी मुगाची डाळ टाकलेली आहे, परतून घेतलं. आता टाकूया पाणी. तर पाणी तांदळाच्या डबल टाकायचे आहे आपल्याला. पाणी वगैरे टाकलं, खिचडी निवांतपणे बनत राहील तोपर्यंत मी थोडीशी भांडी आहेत ते क्लीन करून घेते. बाबा पण आलेले आहेत, म्हणजे बाबाच थोडंसं लवकर आले, तर बाबांना आणि दिनेशला अगोदर जेवायला वाढते आणि नंतर मग यांचा वेट करत बसते, म्हणजे दररोजचा तसाच प्रकार आहे. तर तांदळाच्या डबल पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडासा सुहाना मसाला टाकला आणि टोपण लावूनच मी शिजवून घेत आहे. खिचडी शिजल्यानंतर ना सगळे मसाले जे आहेत ना ते खाली गेलेले होते, बघू शकता. कारण आपण कुकरमध्ये जेव्हा खिचडी बनवतो ना तर ऑप्शनच नसतं आपल्याला मिक्स करण्याचं ते, कारण एक वेळा टोपण लावलं की तीन दोन ते तीन शिट्या झाल्या की भात जी खिचडी आहे परफेक्ट शिजून तयार होते. तर मसाले पूर्णपणे खाली गेलेले होते, छान मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि इकडे बाबाला आणि दिनेशला दोघांना मी जेवायला वाढत आहे. आणि जोपर्यंत दिनेशचे पप्पा येतात तोपर्यंत मी थोडीफार किचनची कामं आवरून घेते, म्हणजे थोडासा पसारा आवरायचं किंवा उद्या काय भाजी बनणार त्याची थोडीफार तयारी करायची, ही सगळी कामं मी आवरत असते. तर असो ताईंनो, कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार गुरुवार आहे आणि सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. दिनेश रनिंगला गेला होता आणि मोबाईल सोबत नेतो, कारण आता जे दीपकजवळ मोबाईल होता तो सोबत घेऊन गेला आणि जे माझ्याजवळ आहे तर व्हिडिओ वगैरे बनवायचा तो दिनेश घेऊन जात आहे. त्यामुळे मला सकाळच्या वेळेत व्हिडिओ बनवताच येत नाही, कारण मोबाईल जवळ राहत नाही माझ्या. तर आत्ता दिनेश घेऊन आला तोपर्यंत सगळी कामं आवरली, आंघोळ वगैरे झाली आणि देवपूजासुद्धा केलेली आहे मी. म्हणजे आज थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरलेली आहे, कारण का मला पसारा काढायचा आहे आज. किचन बघू शकता कशा पद्धतीनं झालेलं आहे, म्हणजे एकही डब्बा इथं व्यवस्थित तुम्हाला दिसणार नाही. खूप असं झालं ना अस्तव्यस्त किचन झालेली यावेळेस. आणि ही रूम तरी थोडीशी ठीक वाटत आहे, पण जी पलीकडची रूम आहे, जी एक्स्ट्राची रूम मी तुम्हाला म्हणत असते, तिथं तरी असं झालेलं नाही की पाऊल ठेवायला जागा नाही, एकदम असं झालं आहे. आणि उंदीर पण आलेला आहे त्या जागेत, उंदीर मामा बसलेले आहेत, त्यामुळे पोते वगैरे कातरायचं काम ते करत आहेत. आणि डब्यामधल्या डाळी पण संपलेत, ते पण मला काढायचं आहे. तुम्ही म्हणत होता की ताई त्या डब्यावरती असं चिठ्ठी लिहून ठेवा जा, म्हणजे कुण्या डब्यात कुठली डाळ आहे ते समजतं. तर तुमचं बरोबर आहे, पण हे डबे असे आहेत ना की कुण्या डब्यामध्ये कुठली डाळ आहे ते दिसते मला, त्यामुळे काही लिहायची मला गरज वाटलेली नाही आहे. तर इकडे सगळे डबे मी आणून ठेवत आहे, कारण यामध्ये थोड्याफार डाळी आहेत, आणखीन मला काढायचे डबे भरून. तर दिनेशला मी कालचे डबे जे डाळ आहे ना हरभरा डाळ तूर डाळ मी काढायला लावलेली आणि बकेटं भरून ठेवलेली आहे, कारण काल मला काही झालेलंच नाही, दिवस मावळलेला होता. तर म्हणलं आज हे कामं मला आवरायचे आहेत, म्हणून सगळी कामं खूप लवकर फास्टमध्ये मी आवरली, देवपूजा करून घेतलेली आहे. आणि तसंच आज आमचा उपवास आहे, त्यामुळे किचनमध्ये जास्ती काम नव्हतं मला, फक्त दिनेश आणि बाबा दोघांसाठी मी जे स्वयंपाक बनवला आणि याच कामात मी लागलेले आहे. कपडे मात्र धुवून घेतले, कारण नंतर ऊन खूप होतं, त्यामुळे कपड्याचं काम तितकं झालेलं आहे. आता हे चिंच काल मी उन्हाला टाकलेली होती, यामध्ये मीठ टाकलेलं आहे, म्हणजे चिंच खराब होणे वर्षभर टिकून राहावं त्यासाठी आपल्याला चिंच जे आहे ना कडक उन्हाला टाकायचं, त्यामध्ये मीठ भरायचं आणि उंडे बांधू शकता तुम्ही, पण याचे उंडे बंद बनतच नव्हते, तर मी अशाच प्रकारे कवरमध्ये पॅक केलेलं आहे. म्हणजे चिंच वर्षभर जे आहे ना खराब होत नाही, जशाला तशीच बनून राहते, कलरही चेंज होणार नाही, त्यामध्ये आळी जाळी हे पण काही होणार नाही. थोडीफार मी डब्यात काढून घेतलं दररोज आपल्याला स्वयंपाकासाठी वरणासाठी, आणि जी बाकीची चिंच आहे सगळी मी कवरमध्ये बांधून वरती लेंटनवरती ठेवून देणार आहे, कारण किचनमध्ये असंच ठेवलं ना खूप पसारा होतो, त्यामुळे एक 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 वस्तू जी आहे ना थोडंफार मी काढून घेते आणि बाकीचं सगळं लेंटनवरती ठेवून देते. आणि डाळी पण मी डब्यामध्ये काढून घेणार आहे. अगोदरची थोडीफार आहे आणि जी जुनी डाळ होती हरभऱ्याची तेच मी काढून घेतलेली होती, पण मला आता बेसन पण दळायचं आहे, त्यामुळे ते डाळ मी दळायला घेणार आहे जी अगोदरची होती गेल्या वर्षीची, आणि जी नवीन डाळ बनवलेली आहे ते मी आता काढत आहे, म्हणजे सुरुवातच आता केलेली आहे, कारण हरभरा डाळ होती माझ्याकडे जुनी. तर हे अगोदरची डाळ आहे आणि थोडीफार इथं चुरा आहे, जे जे आपण नवीन डाळ बनवलो त्यामध्ये चाळणी वगैरे केल्यानंतर चुरा निघतो ना, तो चुरा आहे. तर ते चुरा आणि हे जे अगोदरची जुनी डाळ आहे ते सगळं मी नीटनेटकं करून बेसन दळून घेणार आहे आणि नवी डाळ या भरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आपल्याला आता उद्या अक्षय तृतीया आहे, त्या आपल्याला तेव्हाही पुरण वगैरे बनवण्यासाठी लागणार आहे. तर ही सगळी कामं मी आताच करायला सुरुवात केलेली आहे, कारण आता खूप हे होतं म्हणजे एकत्र ही सगळी कामं होऊ शकत नाहीत. आणि बघू शकता तुम्ही सगळीकडे पसारा पसारा झालेला आहे. तर आता एका दिवसामध्ये किचनचं किंवा या रूमचं किंवा बेडरूमचं निघणार नाही, तर एका दिवशी एक एक रूम मी काढते, कारण असं केल्यानं आपल्याला जास्त कामाचा लोडही येत नाही, कंटाळाही येत नाही, म्हणून एक एक कामं मी करत असते. जसं आपलं स्वयंपाक पाणी झालं, सगळ्यांचं जेवण झालं, कपडे धुणं जे रेग्युलर कामं आहेत ते आवरल्यानंतर जे दुपारच्या वेळी टायमिंग भेटतो आपल्याला त्या वेळेमध्ये मी सगळा पसारा आवरते, कारण एकत्र आपण केलो ना खूप कंटाळा येतो, नकोसं वाटतं आणि आपली रोजची कामं ते कोण करणार ते पण मागं पडतात. म्हणून मी काय करते, जे अगोदर जे जरुरी आहे आपल्याला करणं ते मी करत असते आणि जेही माझ्याकडे टायमिंग राहतं उरलेलं, म्हणजे दुपारच्या वेळेत आपल्याकडे फ्रीच असतो आपण, त्यावेळेत कुठलीच कामं नसतात, मग त्यावेळेत ही सगळी कामं मी आवरत असते, निवांतपणे होतात, कारण यावेळेत आपल्याला कोणी डिस्टर्ब करत नाही, कारण सगळ्यांचे जेवणे खाणे होतात, सगळे जिकडे तिकडे निघून जातात, यावेळेत आपण निवांतपणे हे कामं करू शकतो. तर हरभरा डाळ काढलेली आहे, परत तुरीची डाळ पण मी डब्यात भरलेली आहे आणि एक एक मी किचनमध्ये ठेवत आहे, पण अलमारीत मी लावणार नाही आणखीन, कारण मला इथला पूर्ण पसारा काढायचा आहे, सगळे डबे काढायचे आहेत आणि व्यवस्थित लावायचे आहेत, म्हणून सगळं मी किचन काउंटर ठेवलेलं आहे. दूध आणखीन एक वेळा गरम केलं, झाकून ठेवलेलं आहे.
तर खुर्च्या घेऊन थांबलेली आहे आणि इथं काय शोधत आहे रेंटनवरती, मला पोहोचत नाही किंवा दिसतही नाही आहे, पण इथं छोटं पोतं होतं तेच बघत आहे मी. म्हणजे आता हरभरा डाळ तूर डाळ दिनेशने जास्त काढलेली आहे आणि डब्बा भरून जास्त राहिलेला आहे त्या बकेटामध्ये. तर परत मला पोत्यात टाकायचं होतं, तर एकच पोतं भेटलं मला हरभरा डाळीचं. तूर डाळीचं पोतं खालच्या साईडला गेलेले मागालच्या आणि मला पोहोचतही नव्हतं आणि दिसतही नव्हतं, तरी पण राहू दिलेलं आहे मी. आता वेगळ्या डब्यामध्ये काढून ठेवणार आहे, कारण तूर डाळ आपल्याला जास्त प्रमाणात लागतेच लागते. फक्त हरभरा डाळ परत त्या पोत्यात टाकली आणि वरती ठेवून देते. आणि हे जे डाळ आहे इकडे बेसन करण्याची म्हणजे बेसन दळायचं आहे मला, ते पण नीटनेटकं करायचं आहे आणि मला आज ज्वारीचं दळण पण करायचं आहे. तर आज एकामागं एक एकामागं खूप काम आहेत. म्हणजे तीन चार दिवस जे आराम केलं ना, काय करत होती मी तीन चार दिवस झालं स्वयंपाक करायचं म्हणजे तीन चार दिवस झालं आणि दीपक गेल्यापासून असा प्रकार चालू आहे. स्वयंपाक करायचं, जेवायचं, कपडे भांडे जे आपलं रेग्युलर काम आहे ते करायचं, झालं मग निवांतपणे झोप घ्यायची. मग दुसरं कुठलंच एक्स्ट्राचं काम मी काढलेलं नाही, त्यामुळे पूर्ण घर भरून पसारा झालेला आहे. तुम्ही म्हणसाल तर इतका पसारा कसं काय झाला घरामध्ये, मी हातच लावलेला नाही कुठेही, त्यामुळे सगळं जिथल्या तिथं पडलेलं आहे. तर आज मी सुरुवात केलेली आहे सगळं काढण्यासाठी, कारण पूर्ण घर अस्तव्यस्त आहे. अशा वेळेत कोणी घरात पाहुणे आले तर काय विचार करतील की घरामध्ये कुठली कामं आवरते की नाही आहे बाई, तसं म्हणतील मला. <laughs> तेच विचार करत होती काय म्हणतील मला हे सगळा पसारा बघून, जिथं बघावं तिकडं पोतन, जिथं बघावं तिकडं बकेटन, डाळण दुळण हे सगळं मी ठेवलेलं होतं. तर आता मी काढायला मी सुरुवात केलेली आहे. तर ही डाळ जी आहे ना, जी जुनी होती त्यामध्ये थोडंसं पीठपीठ वाटत होतं, त्यामुळे ते अगोदर मी चाळून घेतली. आणि जे नवीन डाळ आहे चुरामुरा ते पण मी स्वच्छ धुवून उन्हाला घातलेला होता, व्यवस्थित वाळलेला आहे. तर दोन्ही मी मिक्स करून ठेवलेला आहे बेसन दळून घेण्यासाठी. परत ज्वारीचं दळण वगैरे मला करायचं आहे, मग त्याच वेळेमध्ये सगळं मी दळण बाहेरच देणार आहे. घरची चक्की मी ऑनच करत नाही, कारण भरपूर वेळ जातो आणि जाम होते ते, ते पण झालेले प्रॉब्लेम. मला आज ती चक्की पण खोलायची आहे. म्हणजे जेव्हा दीपक जात होता त्यावेळेस मी चकली बनवलेली होती, तांदूळ दळलेले होते तेव्हा मी, तर ते तांदूळ थोडेफार त्यामध्ये बसलेले आहेत, कारण जाम झालेली होती त्या दिवशी आणि मला काढण्यात आलं नाही. आणि दीपक गेल्यापासून तर कुठलीच कामं मी आवरली नाही, तर आज मी ते काढणार आहे. तर हे मी काय करत आहे इकडे पोते वगैरे आतरून, तर राशनचे तांदूळ जे मोठा तांदूळ असतो ना तो आहे, खूप जास्त आहे. तर मी विचार केला की याला पावडर लावून ठेवावं, कारण असंच ठेवलं एखादी नुशी झाली यामध्ये तर त्यानंतर निघणार नाही लवकर. म्हणून म्हणलं आता हे सगळे तांदूळ खाली उलटावं आणि यावरती जे आहे ना पावडर टाकून सनी छान मिक्स करून मी परत पोत्यात भरणार आहे. तर सगळे तांदूळ मी पलटलेले आहेत एका पोत्यावरती, म्हणजे खाली दोन तीन पोते अंतरले मी त्यावरती पलटलेले आहेत. आणि हे जे पावडर आहे बोरिंग पावडर म्हणतात त्याला, तुम्ही विचारत होता की ती धुवून खावं काही लावल्यानंतर, तर काही वा नाही आहे तसं, धुवून वगैरे खायची काही गरज नाही. आपण म्हणजे आता ज्वारी आहे, गहू आहे, हे सगळं आपण धुवू शकत नाही. तांदूळ आपण दररोजच्या दररोज धुवूनच भात बनवतो, पण ज्वारी वगैरे जे आहे ना ते मी धुवूनच करत असते, तरी पण काही गरज नाही आहे. म्हणतात ही बोरिंग पावडर काही ना काही होत नाही आपल्याला, फक्त यानं नुशी येत नाही असं म्हणतात. तर इकडे बोरिंग पावडर पूर्णपणे तांदळाला लावलं मी, घासलं आणि परत पोत्यात भरलेलं आहे. म्हणजे इथं ठेवणार नाही मी, कारण इथं उंदीर मामा बसलेले आहेत, सगळं वाटोळ करत आहेत. रात्रीच्या वेळी त्या रूममध्ये कोणी झोपत नाही, लाईट बंद असते, त्यामुळे त्यांचाच राज होत आहे. म्हणून म्हणलं आता हे, आणि पसारा पण खूप झालेली, ते किचन भरून गेलेले आहे पसाऱ्यानं, कांदे पण मी तिकडेच टाकलेले आहेत. तर विचार केला आता वरच्या रूममध्ये कुणीच नाही, एकदम रिकामी रूम आहे. अगोदर दीपक वगैरे झोपायला जात होता, पण दिनेश काय वरती जात नाही, म्हणजे एक स्टोरूमच आहे ते, तरी पण मी रिकामी केलेली होती आणि सगळं खाली आणून ठेवलेलं होतं, कारण काहीतरी आणायचं की मी येरझाऱ्या करायच्या, वरती कधी जायचा असा विचार यायचा मला, म्हणून सगळं इकडं आणून ठेवलेलं होतं. तर आता विचार केला की बाबा आता सगळं परत वरती मी नेऊन ठेवलेलं आहे. तांदूळ जे आहे ना अगोदर थोडंसं पोत्यात काढल्यानंतर बकेटं बकेटं मी भरले आणि नेऊन त्या पोत्यात वतलेले आहेत आणि स्टोअररूममध्ये नेऊन ठेवलं. परत ही बाज बाज पण मी खाली आणलेलं होतं. बाबा बाहेर झोपत होते काही दिवस, तर बाज आणलेलं होतं. तर आता बाबा बाहेर झोपत नाही आहेत, त्यामुळे बाज पण वरती नेऊन ठेवायला लावलेली आहे. हे रूम जे आहे ना पूर्ण रिकामं करणार आहे, फक्त ज्वारीचे पोतच राहणार आहे तिथं, कारण खूप हे वाटत आहे, पसारा पसारा वाटत आहे. तर मी सगळं काढत आहे. आणि गव्हाचं पीठ थोडंसं जास्त दळून आणलेलं होतं, डब्बा भरलेला होता, तर उरलेलं पीठ मी इथंच ठेवलं, त्याला पण होल केलेलं आहे उंदीर मामानं. तर सगळं पीठ मी काढून आता इकडं किचनमध्ये ठेवत आहे. किचनची तर अवस्था अशी झालेली आहे ना, तुम्ही बघितल्यानंतर कसं मला शिव्या घालणारच घालणार, कारण <laughs> बघू शकता कशा पद्धतीने झालेलं आहे, पसारा पसारा झालेला आहे. तर असं ताईनो आता मी काढायला सुरुवात केलेली आहे, एक एक मी काढत आहे. तर या गव्हाला मी बोरिंग पावडर लावून ठेवलं होतं, म्हणजे मी नाही दीपकनं लावलेलं होतं. तर बघू शकता एकही नुशी यामध्ये झालेली नाही आहे, व्यवस्थित गहू आहेत. परत ज्वारीला पण बोरिंग पावडर लावूनच ठेवलेलं होतं आम्ही. तर ज्वारीत पण एक नुशी आळी किडा काहीच झालेला नाही, एकदम व्यवस्थित आहे. तर पावडर लावणं योग्य आहे बघा. उन्हाला टाका जर ज्वारी वगैरे जास्त आणलेली असेल किंवा डाळ काही असो, डाळ तांदूळ ज्वारी असो गहू असो, आपण उन्हाला टाकायचं, बोरिंग पावडर लावून घासायचं आणि भरून ठेवायचं. वर्षभर ते धान्य जशाल तसे राहतात, काहीच होत नाही, अजिबात नुकसान होत नाही त्याचं. जसं तुम्ही गहू ज्वारी आता बघत आहात, तर ते जे गव्हाचं पोतंसुद्धा मी वरी ठेवणार आहे. तांदूळ इथं पैप आहे, पोतं जे दिसत आहे दिनेश आता त्यामध्ये पैप गुंडाळून ठेवलेलं आहे, जास्त प्रमाणात आणलेलं होतं, ते पाईपसुद्धा वरती नेऊन ठेवायला लावलेलं आहे. म्हणजे इथं काहीच ठेवणार नाही, सगळं स्टोरूममध्ये सगळं व्यवस्थित मी दिनेशला ठेवायला लावलेलं आहे. बघू शकता कशा पद्धतीने घेऊन जाते, एकावर एक ठेवले, दोन दोन पोते एकावर एक घेतला, परत हातात पैप घेतला आणि एक दावं पण घेतलेला आहे. इतकं सगळं घेऊन जाते, म्हणजे जरा करायला नको वाटतं. तर इकडची किचन तुम्ही बघू शकता काय अवस्था झाली, ते कांदे ते पोते ते कवर आणि हे ते खूप सारं झालेलं आहे, सगळं काढायचं आहे. आणि चक्की पण जाम झालेली, तर दिनेशला म्हणलं की सगळे खोल, म्हणजे दिनेश गॅरेजला गेला होता, आत्ता आलेला आहे. आल्यानंतर म्हणलं हे सगळं चक्की वगैरे तुझी आहे ना जाम झाली, ते खोलून बघ त्याच्यामध्ये काय काय झालेलं आहे, अडकलेलं वगैरे सगळं साफसूफ कर, तोपर्यंत मी पोते वगैरे बांधून ठेवते. तर बघू शकता खूप सारे पोते रिकामे झालेले आहेत, म्हणजे ट्यूब आणलेले असतात, परत राशन वगैरे आणलेले असतात, सगळे जसेच ठेव जशाल तसेच ठेवलेले आहेत, काहीच बांधाबांधी केली नाही. तर सगळे पोते मी आता व्यवस्थित बांधून ठेवते आणि इकडची रूम स्वच्छ करून घेणार आहे, पूर्ण क्लीन अँड क्लीन आणि पुसून घेणार आहे, मगच मी किचनला सुरुवात करणार आहे. तर कशा पद्धतीने मी किचनची साफसफाई केली सगळे याच व्हिडिओ दाखवेन, तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा की मी आणखी बाकीची पूर्ण घरची साफसफाई कशा पद्धतीने केलेली आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर सगळे पोत्याची अशा प्रकारे सुरळी बनवलेली आहे, म्हणजे पोते खूप गरजेचे आहेत आपल्याला, प्रत्येक वेळी कामाला येतात, दळण वगैरे करायचे त्यावेळेस लागतात, ट्यूबन येतात हे गॅरेजला त्यावेळेस लागत असतात. तर सगळे मी बांधून ठेवले आणि इथे थोडेफार पोते ना एकदम कडक आहेत, ते एक वेगळेच मी बांधून सुरळी करून ठेवणार आहे. तर असो ताईनो, बाय बाय, टेक केअर.